नमस्कार मी पंजाब ढकणी माझ्या शेतामध्ये मा आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आज आहे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस राज्यामध्ये एकवीस बावीस तेवीस तीन दिवस आणखीन थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे पश्चिम महाराष्ट्रात आणि उत्तर महाराष्ट्रात जरा जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही ह्या ढगाळ वातावरणामध्ये गारवा असतो म्हणजे गार गार जास्त प्रमाण असतं म्हणजे गार गारवा जास्त लागतो दिवसादेखील थंडी लागते म्हणून पाऊस काय येणार नाही म्हणून अंदाज लक्ष यायचा सांगायचं झालं तर राज्यामध्ये तीस डिसेंबर पर्यंत कसलाही राज्यात पाऊस नाही काही नाही थंडीची तीव्र लाट राहणार आहे मात्र वर्ष दोन हजार सव्वीस एक जानेवारीला मात्र या ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज खेळायचा ह्या ढगाळ वातावरणामुळे टरबूजवाले वेलवर्गीयवाले गेवाल्या पिल आणि ऊस उगवण्यासाठी खूप म्हणजे चांगला अंदाज आहे कारण की एक जानेवारीच्या नंतर काय होणार थोडं ढगाळ वातावरण राहत असल्यामुळं कि ऊस उगवायला चांगलं राहतं वेलवर्गे पिकाला चांगलं लागतं ज्यांना टरबूज लावायचं त्यांना चांगलं राहतं खरबूज लावण्यासाठी चांगलं वातावरण राहतं म्हणून हाण अंदाज लक्षायचा आभाळ जरी जर दर राहिलं तर त्याच्यामध्ये देखील अं थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा हे तीस डिसेंबर पर्यंत तर थंडी कायमचीच राहणार आहे तीस तारखेला मध्यरात्री मात्र पण आभाळ येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यात मात्र दहा दिवस मात्र चांगलं तीव्र थंडीची लाट राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यात सांगायचं झालं तर यावर्षी थंडीची चांगली लाट आहे म्हणून हरभाराचं पीक चांगलं येणार आहे गव्हाचं पीक येणार आहे म्हणून पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की यावर्षी हरभाराचं गव्हाचं पीक चांगलं येणार आहे म्हणून चांगली मेहनत घ्या चांगलं पाणी द्या असं केल्याच्या नंतर चांगलं पीक येणार आहे आणि फक्त राज्यामध्ये आता दोन तीन दिवस म्हणजे एकवीस बावीस पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे दिवसा देखील आबाळ राहील पण दिवसा थंड वारं सुटेल आणि गारवा लागेल म्हणून हे लक्षात पण राज्यात मात्र सध्या तरी पावसाचं वातावरण नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर सध्या तरी कुठंच म्हणजे चारही पाचही विभागामध्ये पावसाचं वातावरण नाही म्हणून हे लक्षात मात्र तीस तारखेच्या नंतर वातावरण थोडा बदल होईल आणि तीस तारखेच्या नंतर मात्र क्लाउडली चांगलं ढगाळ वातावरण आपल्या महाराष्ट्रामध्ये येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा डॉक्टर साहेब ढगाळ वातावरण वा असताना थंडीचा जोर राहणार रह आहे का नाही ढगाळ वातावरण जरी असलं ना <laughs> हिवाळ्यामध्ये त्याच्यामध्ये असतं गारपाना असतो म्हणजे हे काय असतं हे हे थंड आभाळ काय असतं याच्यामध्ये गारवापणा जास्त असतं म्हणजे हे गारपिटीचं वातावरण तयार असतं याच्यात जर जास्त प्रमाण जर वाढलं ना आभाळ तर याच्यामध्ये गारपिटीचं प्रमाण असतं म्हणून गारपिटी तशी होणार नाही काही नाही फक्त सध्या वातावरण ढगाळ राहणार आहे म्हणून सर्व लक्षात घ्यायचा सरासरी ढग साहेब थंडीचा जोर जास्त कोणत्या जिल्ह्यात राहणार निपाड नाशिक त्या भागामध्ये तीव्र थंडी राहणार आहे परभणीकडे राहणार आहे म्हणजे राज्यात सांगायचं झालं ज्या ज्या ठिकाणी सखोल भाग आहे थंडी जास्त राहते उंच ठिकाणी जिथं खालकी जमीन आहे तिथं थंडी मात्र कमी राहते म्हणून हे लक्षात घ्यायचं थंडीचा जोर सरासरी किती टक्केवारी आता थंडी जवळपास सांगायचं झालं तर वीस जानेवारी पर्यंत म्हणजे वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत महाराष्ट्रात चांगली थंडी राहणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं ह्या थंडीमुळे सगळे पिक चांगले जोरदार येणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा हरभरा पिकासाठी थंडी जास्त चांगली असते का हरभरा पिकाला थंडी जितकी थंडी जास्त तितकं हरभऱ्याचं पीक चांगले येतं गव्हाचं पीक चांगलं येतं म्हणजे हे निसर्ग हे जे पिकं येणार आहेत हे निसर्ग म्हणतं थंडी जास्त तर हरभऱ्याचं पीक येतंय निसर्गा म्हणतात थंडी जास्त तर गव्हाचं पीक येतं निसर्गमन ताबा असलं तर त्या ठिकाणी ज्वारी देखील येते मग त्याला वेलवर्गीय पिकाला पिकायला चांगला असतं म्हणजे निसर्ग आधारित ही शेती पिकाने असं ठेवलेली तुम्ही सर यावेळेस या कोणत्या कंपनीचा हरबर केलेलं आहे माझ्याकडे यावेळेस म्हणजे दोन तीन कंपनी आहेत म्हणजे युनेस कंपनीचे हे एक्याऐंशी पण आणखी तीन कंपन्यांच्या वेगवेगळ्या कंपनीचं या ठिकाणी प्लॉट केलेले कारण की फरक बघण्यासाठी मग कोणत्या कोणत्या प्लॉटला चांगला उतार येतं हे सगळं मी शेतकऱ्याला दाखवणार आहे